जो आहे तो तुमचा लॉंग मार्च जो आहे तो दाखल झालेला आहे. क- कशा पद्धतीनं प्रतिसाद तुम्हाला मिळतोय आता?
प्रचंड असा प्रतिसाद या लॉंग मार्चला मिळालेला आहे, कारण परभणीची घटना संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेली आहे की या जातीवादी पोलीस प्रशासनाने आमच्या समाजावर, आमच्या सोमनाथवर जो अन्याय केलेला आहे, जो आमच्या एकतीस मुलांवर अन्याय झालेला आहे, ह्या संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि ह्याच म- प्रकरणामध्ये न्याय मागण्यासाठी आम्ही मुंबईला जात आहोत. हजारोच्या संख्येने आमच्यासोबत या लॉंग मार्चमध्ये लोक जुडत आहेत आणि समोर अजून जालना बाकी आहे, संभाजीनगर बाकी आहे, नाशिक बाकी आहे. मुंबईपर्यंत जाऊस तर लाखोनी भीमसैनिक महिला या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत.
काय नाव तुमचं?
आशिष वाकोडे.
अ, दादा, काय हा तुम्ही सरकारला इशारा देणार आहात या मार्चच्या माध्यमातून?
जातीवादी सरकारला इशारा देण्याची गरज नाही. या जातीवादी सरकारने आम्ही आंबेडकरी संघटनेमध्ये बरेच पक्ष नेते आहोत. लोकांना वाटत आहे की हे लोक किती मुठभर लोक आहेत, एका विचारानं चलत नाहीत, हे काय मंत्रालय गाठणार आहेत. पण मी त्यांना सांगू इच्छितो की संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिनके ज़मीर जिंदा होते वो खुद ब खुद चले आते, वो खुद ब खुद चले आते.
दादा, नाव सांगा तुमचं.
सुधीर साळवे, परभणी.
अजून यांचं घेऊ.
रवी सोनकांबळे माझे.
विश्वजीत भाई इकडे.
अ, दादा, मला सांगा की आता या लॉंग मार्च मध्ये मोठ्या संख्येनं जे आहे ते आंबेडकरी अ, अनुयायी जे आहे ते सहभागी होत आहेत. कितीपर्यंत लोक जे आहे ते मुंबईला धडकतील?
जय भीम. मी रवी सोनकांबळे. आमचे नेते आदरणीय आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात सात जानेवारीला जो हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, त्याचा आजचा सातवा दिवस आहे. हजारो लोक आंबेडकरी अनुयायी या लॉंग मार्चमध्ये सामील होत आहेत. आपण बघत आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे जे वरिष्ठ नेते असतील ते सांगत आहेत की पोलिसांवर कारवाई करण्यात येईल, पण कोणत्या पोलिसावर? आमच्या नेत्याला विनंती आहे माझी की तुम्ही त्या पोलिसांचे नावं घ्या, ज्या पोलिसांनी अमानुष पद्धतीनं त्या ठिकाणी कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या आंबेडकरी युवकांना, आमच्या महिलांना मारहाण केली, त्यांचे नावं घ्या, त्यांचे नावं मुख्यमंत्र्यांना द्या, त्यांचे नावं गृहमंत्र्याला द्या, त्यांचे नावं पोलीस महासंचालकाला द्या. असं एकतर्फी बोलू नये अशी माझी ह्या सर्व वरिष्ठ नेत्याला विनंती आहे. आणि आशिष वाकोडेच्या नेतृत्वात जो आमचा लॉंग मार्च निघालेला आहे, आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचा हा लॉंग मार्च चालू राहणार आहे. परभणीच्या दंगलीमध्ये आर एस एस आणि शिवप्रतिष्ठान आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व जातीवादी संघटना, त्या सर्व जातीवादी संघटनाने परभणीची दंगल घडवून आणलेली आहे. त्या दंगलीचे मास्टरमाइंड कोणी असते, पण त्या दंगलीमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि या सर्व आर एस एसच्या संघटनेनं पोलिसांना समोर करून आमच्या आंबेडकरी अनुयायी तरुण महिलांना बेदम कोमिंगच्या नावाखाली मारलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे. भारताचं संविधान बदलण्याचा डाव आर एस एस आहे, हे आम्ही कधीही होऊ होऊ देणार नाहीत. आणि आशिष वाकोडे जे आमचे युवक नेते आहेत, आमच्या लोकनेते विजय वाकोडे जे चिरंजीव आहेत, जे महाराष्ट्रभर आमच्या लोकनेते विजय वाकोडेचं नाव होतं, त्यांचा मुलगा आज आमचा नेता आम्ही स्वीकारलेला आहे. त्या माध्यमातून आज आमचा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघत आहे. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर कदाचित आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचाही राजीनामा या ठिकाणी माग मागावा लागेल.
हे आमचे आगंतुक नेतृत्व आहे विश्वजित भैया वाघमारे.
दादा, प्रमुख मागणी काय असणार आहे तुमची आता?
प्रमुख मागणी आमच्या पहिल्या दिवसापासून मागण्या त्याच होत्या, ज्या मागण्या ज्या पोलीसवाल्यांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, कस्टडियल मर्डर घडवण्याचं काम ज्या पोलीसवाल्यांनी बेदम मारहाण करून केलं, आमच्या एकतीसला एकतीस भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणा जनावराप्रमाणे त्यांना मारण्यात आलं आणि त्याचबरोबर ती महिलांवर सुद्धा जेंट्स पोलीसवाल्यांनी मारहाण केली आणि त्या ज्या पोलीसवाल्यांच्या मृत्यू ज्या पोलीसवाल्यांमुळे घडला त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची पहिली मागणी आहे. राहिल्या सरकार दरवेळेस एक नवीन कारण लावते. सरकारनं आचार्य समिती बनवली, जस्टिस रिटायर जस्टिस आचार्य नेमलेले आहेत. दोन हजार अठराला भीमा कोरेगावची दंगल घडल्याच्या नंतर जी समिती बसून आमचीच माणसं अटक करण्याचा डाव होता तीच ही समिती करणार आहे आणि आम्हाला ती समिती सुद्धा मान्य नाही. ज्या समितीनं आमची माणसं अटकवण्यासाठी तयार केली गेली असेल, ज्या ज्या रिटायर जस्टिसच्या बद्दलच आम्हाला आक्षेप आहे, त्यांची भूमिका ही निष्पक्ष नाही आणि म्हणून ती समिती सुद्धा रद्द करण्यात यावी आणि नव्यानं नवीन समिती नेमावी ज्याच्यात त्रिसदस्य असावी. एक सदस्य समिती कशी होऊ शकते? आणि दंगलीच्या प्रकरणाचा तपास हा अकरा तारखेपासून आणि दहा तारखेपासून होणार असेल तर ज्याच्यामुळे दंगल घडली त्या माणसाला सोडण्याचा डाव आर एस एसच्या विचाराच्या असलेल्या सरकारनं करायची सुरुवात केली का? सरकार जर संविधानाची शपथ घेऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसत असतो, ज्या मंत्रिमंडळामधल्या सगळ्या लोकांनी संविधानाची शपथ घेतली आणि भय आणि पक्षपाताच्या शिवाय आम्ही राज्य करू असं ज्यांनी सांगितलंय त्या लोकांनी भयाचं राजकारण करून आमच्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला. निष्पक्ष करण्याच्या ऐवजी एका पक्षाची बाजू घेऊन एका ठराविक लोकांना वाचवण्यासाठी सकाळी परभणीत घडलेला एक बांगलादेशाच्या समर्थनातला मोर्चा, ज्या मोर्चामुळे संविधानाची विटंबना झाली, नंतर एखादा माणूस ते त्या मोर्चामधला माणूस बाहेर आल्याच्या नंतर आणि सगळं प्रकरण घडत असेल तर जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एका लोकांना जाणीवपूर्वक बौद्ध विरोधी भूमिका घेणं किंवा संविधानप्रेमी लोकांच्या विरोधात जाणं ही मुख्यमंत्र्याची भूमिका आहे. आणि आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला नैतिक अधिकार नाही. जर ते गृहमंत्री असताना जर फेल्युअर असेल, बीडमध्ये प्रकरणामध्ये हत्या व्हायलेत, परभणीमध्ये पोलीस कस्टडी मर्डर होतात, कुठं रोज बलात्कार सुरू आहेत, संख्या फक्त बातम्या चेंज करून तुम्ही दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यामुळे दरवेळेस नवीन विषय देऊन या मोठमोठ्या प्रकरणात दाबण्याचा प्रयत्न होऊ नये म्हणून आमचा आवाज जर मुख्यमंत्र्यापर्यंत तेहतीस दिवसात पोहोचला नाही म्हणून आम्ही आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मंत्रालयामध्ये आवाज देणार.
दादा, नाव सांगा बरं.
विश्वजित वाघमारे.
धन्यवाद.
जय भीम बोला, जय भीम बोला, जय भीम बोला, जय भीम बोला.
मुंबई चलो, मुंबई चलो, मुंबई चलो,
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
पोलिसांवर कारवाई करा. कोणते पोलीस? घाबरव नावं घ्यायले तुम्ही घ्या ना. हा, मायबाप आहेत ना आमचे, नाव घ्या ना, नाव लेखी द्या ना.
दुनिया भी कहे कुछ है, दुनिया भी कहे कुछ है, इन भीम दीवानों में। दुनिया भी कहे कुछ है, इन भीम दीवानों में। दुनिया भी कहे कुछ है, इन भीम दीवानों में। दुनिया भी कहे कुछ है, इन भीम दीवानों में।
गेले पुढे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. हा हा.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेल्या लॉंग मार्चमध्ये मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरवादी नेते ज्यांच्या डोक्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे असे आमचे मित्र सन्माननीय शिवाजी दादा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज लॉंग मार्चचा सहावा दिवस आहे, ते बोलत आहेत. लक्ष द्या, मी थांबवतो, तुम्ही बोला.
आज या ठिकाणी परभणी ते मुंबई लॉंग मार्च निघालेला आहे आणि या लॉंग मार्चला संपूर्ण परभणीमधूनच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामधून अ, प्रतिसाद भेटत आहे. तर या ठिकाणी जे काही फॅसिस्ट सरकार आहे, फडणवीसचं सरकार आहे, या फडणवीसनं फडणवीसच्या सरकारनं या ठिकाणी जे परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला, त्यानंतर विजयबाबा वाकोडे यांचा धावपळीमध्ये त्यांच्या सर्व मानसिक टॉर्चर करण्यात आलं, त्यांचा त्या ठिकाणी अटॅकनं जीव गेला आणि पुन्हा कोम्बिंग ऑपरेशन करून तेहतीस युवकांना गंभीररित्या जखमी करण्यात आलं. या सर्वांना या ठिकाणी आ, पोलीस प्रशासनाकडून जे काही अन्याय झालेला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च निघालेला आहे आणि या लॉंग मार्चमध्ये सर्व बहुजन समाजाने आ, सहभागी व्हावं. सोमनाथ सूर्यवंशी, विजयबाबा वाकोडे आणि संतोष अण्णा देशमुख यांच्यावर जे काही महाराष्ट्रामध्ये अन्याय झालेला आहे, परभणी परभणीच्या बौद्ध अनुयायावर अन्याय झालेला आहे, बहुजन समाजावर अन्याय झालेला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही थेट मंत्रालयामध्ये धडक मारण्यासाठी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेलो आहोत.
धन्यवाद. ओके, थांबा थांबा. हे करतो.